आला की त्याने सहा काहीतरी नंबर काढले होते. त्या नाव, हां, त्याने सहा नंबर काढले.
6. ते कोणाचे आहेत?
ते आपल्याला सांगितले नाही त्यांनी. लगेच त्याचं रातोरात प्रमोशन झालं. त्याला पाटोदा पोलीस स्टेशन भेटलं त्या टायमाला.
6 नंबरला.
अख्ख्या जिल्ह्यात कुठंच पोलीस स्टेशन दिलं नाही, त्यालाच पाटोदा पोलीस स्टेशन दिलं.
हम्म. प्रमोशन करून पाठविलं आरोपीच्या दारापर्यंत गेलं की.
ते SP साहेबाला बोलला बी आता काल परवा.
आरोपीच्या दारापर्यंत म्हणजे इथं दारातून वापस गेला की त्याला प्रमोशन.
हम्म. हां. प्रमोशन. आरोपी फक्त पाठराखण करायची आरोपीची. अरे बाबा, गुन्हा असला तर काही पण साहजिक आहे ना. मग तर माझा तसं माणूस माझा नव्हताच ना, राजकारणी नव्हता.
फक्त एकदा शिवेगाव कोणासोबत नाही, कुणाला कधी कुणाला उरपाटा देखील नाही, राजकारणाचा तर विषयच नाही.
हं. तुम्ही एकदम पूर्ण परळी परळी जरी फिरलात तरी कुणी म्हणणार नाही माणूस बेकार होता म्हणून. पूर्ण परळीत सगळा मार्केट एरिया बी 10वीपासून त्यांनी दुकानावर मार्केटमध्ये काम केलेले आहे. दुसऱ्याच्या दुकानी मुनीम म्हणून केलेले आहे. आणि मग ते सध्या कुणी सध्या म्हणणार नाही माणूस असा होता म्हणून.
वडिलापासून पहिला अर्ज असेल आमचा ही पोलीस स्टेशनला द्यायचा.
हम्म.
अगो बाई, पहिल्यांदाच गेला पोलीस.
हा, वडिलापासून.
पहिलं आम्ही नाही कुठं कवाच गेलो नाही.
हा, कधीच नाही.
कधीच ही ओढलं.
पोलीस स्टेशनची पायरीच त्या दिवशी चढली असेल आम्ही.
हम्म. हो.
पहिल्यांदा.
हां,
केसच आमच्या घरातून केस म्हणजे असं पायरीच चढली आम्ही पहिल्या वेळेस ह्या प्रकरणात.
काय संबंधच नाही पोलीस.
काय संबंधच नाही. मी ते हे राजनीती म्हणलंच तर.
पण काय काय झालं असेल तुम्हाला वाटतं?
सगळं सगळ्यांना माहिती येत इथं, नाव सुद्धा सगळ्यांना
मग आता
मग कोण स्पष्ट का नाही बोलत?
माहिती आहे.
ते वापस तेच तपास करतात पोलीस.
तेच तेच कारण तेच ना, भीती.
हां.
काल म्हणतात, काल फोन केला होता मला की तुम्ही काहीतरी क्विक सांगा. साहेब म्हणलं, आम्हाला जर क्विक माहिती असेल तर इतक्या दिवस, आज 16 महिने आम्ही इतक्या बसलो नव्हतो. जे झालंय ते त्या नावाला केस केली असती.
म्हणजे भीतीपोटी खरं बोलत नाही.
सगळं इथं सगळ्यांना माहिती, परळीत पण सगळ्यांना माहिती
तुमच्या तुम्हाला माहिती, तुम्ही जे काल
आणि ताई,
आहे.
मीडियावर न्यूज दिली त्या हिशोबाने ओपन करा.
आता हे 12 प्लॉटिंग घेत होता ह्यानी घेत होते, तरी पण मी त्यांना विचारलं की आपली आर्थिक स्थिती बरोबर नाही तर तुम्ही एवढं कारभार कसा करायलात?
बरोबर ना?
तर म्हणले आहे म्हणले, थोडासा आहे म्हणले, आणि पुन्हा एक एक प्लॉट विकून त्यांच्या नावावर करून देऊन त्यांच्याकडून पैसे घेऊन त्यांच्या नावावर करून द्यायचे, आपल्याला दोन बी राहिले तरी बस झाले म्हणले. म्हणजे हे कसं दलालीचं काम कसं असतं तसं तसं ठरविलं त्यांनी करायचं. आणि मग ते प्लॉटिंग का नाही, ती प्लॉटिंगसाठी मग जर काही झालं असलं मग ते दोन दलाला इन्व्हॉल्व असले, कारण दलालाने फोन केला की ते कोणत्या बी टायमिंगला कुठं बी जायचे.
ते 12 प्लॉट घेतले होते ना, आणि त्यांच्या
हम्म.
हम्म.
एक मिनिट आता.
माणसानंच मागितले होते.
हम्म.
वाल्मिक कराडच्या माणसानं मागितली होती आणि त्याच्यानंतर कमी मागली.
हम्म.
पुन्हा पाहुण्यानं घेतली 2 कोटी 24 लाखाला.
हम्म.
आणि नंतर आता पाहुणा आपल्यावर 10 लाख रुपये विश्वास दिला, पण आपल्या ऐकत नाही आपण त्याच्यानंतर त्यांनीच घेतले ते प्लॉट
एक मिनिट.
हम्म.
लगेच 6 महिन्यानंतर.
कुणाला लावायचं ते?
नाही नाही, मला डॉक्टरचं एक मिनिट लावायचं नाही.